छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं शिवतीर्थ किल्ले राजधानी रायगडावरती सहर्ष स्वागत आहे. बघा, रोपवे प्रोजेक्टनी वरती आलात, ही गडाची मागची बाजू आहे. बघा, गड पूर्ण फिरण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 दिवस लागतात. गड 1200 एकर क्षेत्रफळ आहे. बघा, त्यामध्ये 350 बिल्डिंग्स आहेत, 11 तलाव आणि 84 मोठे पाण्याचे हौद आहेत. त्यातला अतिमहत्त्वाचा बालेकिल्ला आपण एक तासाभरामध्ये पाहू शकता. याला महत्त्वाचा बालेकिल्ला म्हटलं तर बघा, त्यामध्ये अतिमहत्त्वाचे ठिकाण राणीमहाल, धान्य कोठार, मंत्रिमंडळ, राजांचा वाडा, सप्तमनोरे, विजयस्तंभ, खलबतखाना, सचिवालय, सदर, सिंहासन, नगारखाना, होळीचं माळ, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर, राजांची समाधी इथपर्यंत आपण 1.5 ते 2 तासाभरामध्ये पाहू शकतो. याला महत्त्वाचा बालेकिल्ला म्हटलं तर बघा, रोपवे प्रोजेक्टनी वरती आला, त्याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा हा म्हणजे हिरकणी कडा. हिरकणीची कविता अशी आहे: रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वालुसरे या नावाचे, राहतो होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांद सकाळी हिरा येत असे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने केच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले मणी कधी सांजे वेळ टवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरे ताणे बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली ती माये माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले, हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला, साक्षी आईच्या प्रेमाची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
काय नाव तुमचं?
सुनील शिंदे.